नेरळ ग्रामपंचायत हद्दीतून जाणाऱ्या कल्याण कर्जत राज्यमार्ग रस्त्याच्या बाजूला नियंत्रण रेषेच्या आता अनधिकृत बांधकाम करण्यात आले. त्याबद्दल नेरळ गावातील ग्रामस्थांनी तक्रारी केल्यानंतर रायगड जिल्हा परिषद, नेरळ विकास प्राधिकरण आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांचे अधिकारी तसेच तक्रारदार यांची बैठक झाली. या बैठकीत राज्यमार्ग रस्त्याच्या नियंत्रण रेषेत बांधकाम करता येत नसल्याने जागेची मोजणी करून अतिक्रमण काढण्यात येईल अशी माहिती अधिकारी वर्गाने दिली आहे. दरम्यान या प्रकरणी नेरळ गावातील तरुण तसेच सर्व राजकीय पक्षांचे कार्यकर्ते जमले असल्याने रस्त्यालगत बांधकाम करण्याचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. ग्रामपंचायतकडून नोटीस बजावण्यात आलेले मुजाहिद खोत यांनी नोटिसा येथील गृहनिर्माण सोसायटीला जायला हवी अशी सूचना करून सदर जमीन आपल्याला मालकीची असल्याने कागदपत्र दाखवली. सदरील जागेवरील बांधकाम हे आपल्या हद्दीत असून अनधिकृत नसल्याने जागा मालकाचे म्हणणे त्यावेळी ग्रामस्थांनी असे रस्त्यावर बांधकाम केले जात असताना ग्रामपंचायत मूग मिळून गप्प बसलीये हे चुकीचं असल्याचा ठपका ठेवला. शेवटी ग्रामपंचायत, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि नेरळ विकास प्राधिकरणाकडून यावर योग्य निर्णय घेऊन कार्यवाही केली जाईल असा विश्वास ग्रामपंचायत प्रशासक धनगर यांनी ग्रामस्थांना दिला आहे. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.